मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग सातवा. मागील भागात करण सगळे विधी देवदर्शन वगैरे झाल्याशिवाय शहराबाहेर पडायचं नाही. रंजका ऑर्डर दिल्यासारख्या सगळ्यांना पाहत म्हणाल्या. आता पुढे. दादा, अहो तुम्ही तरी. महत्वाचं नसतं तर आम्ही नसतो गेलो. चार वेळा फोन येऊन गेलाय कार्यालयातून. तुम्हाला तर माहीत आहे ना किती काम असतात. सगळं बाकी आहे अजून. एकटा रघुच्या जीवावर किती टाकू. शिंदे काका पण तिथेच गेलेत. पण काही गोष्टी आम्ही गेल्याशिवाय व्हायच्या नाही. एकतर आजच्या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन बदलून आम्ही तुम्ही सांगितले म्हणून ते वाईच्या दौऱ्या करण्यासाठी ठरवलं. इच्छा नव्हती तरी पण आम्ही वेळ काढून तिथे लग्नाच्या कार्यक्रमासाठी आलो. आम्हाला वाटलं तासभरात होईल सगळं, पण अचानक तिथे असा प्रकार घडला आणि ध्यानीमनी नसताना अचानक आमचं लग्न. करण बोलता बोलता पटकन बोलून गेला. पण जेव्हा लक्षात आलं तसं त्यांनी पटकन नजर समोर बसलेल्या खुशीकडे वळवली, जी त्याला प्रश्नार्थक नजरेने पाहतच होती. शेजारी बसलेले माई आणि दादा पण खुशीला पाहू लागले. करण, बोलायचं काही भान तुम्हाला? आपण कुठे आहोत, काय बोलतोय नेहमीच सांगावं लागणार का? दादानी थोडं रागात म्हणाले. सॉरी दादा, ते चुकून थोडं कामाच्या विचारात होतो म्हणून. करण थोडं चाचरता खुशीला पाहून म्हणाला. खुशी त्याच्या बोलण्याने पुन्हा एकदा विचारात पडली. काय म्हणायचं होतं यांना नक्की? म्हणजे हे उगाच तिथे आले होते पुढचं सगळं? म्हणजे त्यांनी नाईलाज म्हणून मला स्वीकारलं का? खुशी, काय विचार करते तू? अगं त्यांनी आनंदाने स्वीकारलंय. तशी परिस्थिती तरी होती का? तुझ्यासाठी सगळं जसं अनपेक्षित होतं तसं त्यांच्यासाठीही होतं ना. मग तक्रार कशाला? जसं तू आईसाठी तयार झालीस तसं त्यांचाही काहीतरी तसं त्यांचंही काही कारण असेल की. आणि जे जाणून न घेता असं कोणाविषयी लगेच मन बनवू नये. इतकी साधी गोष्ट तुला कळू नये? नाही नाही खुशी, त्यांच्याशी बोलल्याशिवाय कोणत्याही विषयावर कठोर येणं बरं नाही. आपल्या मनाचा आवाज ऐकत ती आपल्याच विचारात हरवून गेली होती. इतक्यात तंद्री भंग झाली ती एका चिमुकल्या स्पर्शाने. तर दोन इवले इवले हात तिच्या हातावर तर कधी तिच्या चुड्यावर फिरत होते. तिने हलकं हसत समोर पाहिलं तर आर्या उभी होती. आपले टपोरे डोळे टिमटिम करत ओठांचा चुंब करून आपल्या छटाकभर डोळ्याला ताण देऊन काहीतरी आठवत होती. खुशीला पाहून तिचा चेहरा पाहून आपोआप सगळे विचार गळून पडले आणि चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. समोर बसलेला करण खुशीलाच पाहत होता.
तिच्या चेहऱ्यावर हसू पाहिलं तसं त्याला समाधान झालं. मगाचपासून तिला विचारात हरवलेलं बघून माईनेच आर्याला कानात काही सांगून तिला खुशीसमोर पाठवलं होतं. आजोबा, ही कोण आहे? माई शेजारी बसलेल्या दादांना आर्याने आवाज देत विचारलं. तू वळख बरं, ही कोण आहे? दादाने हसतच सांगितलं तसं तिने पुन्हा आपल्या डोक्याला ताण देत आठवायचा प्रयत्न केला. हां, मला कळलं, मला कळलं ही कोण आहे. आपल्या दोन शेंड्या हलवत आनंदच काही गवसल्यासारखं मोठ्याने ओरडून ती म्हणाली, ही नवली आहे, नवली. ही बघ मेहंदी. अरे वा, आमची छकू तर खूपच हुशार झाली आहे. माईनी तिला मांडीवर घेतलं आणि तिला कवटाळत म्हणाल्या, माई आजी, ही नवली कधी आली? मला का नाही दिसली? टमटम पण नाही वाजलं. हिचा नवला कुठे गेला? आता ही कुठे राहणार? पुन्हा एकदा प्रश्नांची लढ लावत तिने विचारलं. हिचं नाव खुशी आहे. ही तुझ्या करण मामाची नवीन फ्रेंड आहे. आता ही इथेच राहणार आपल्याकडे. तू हिला मामी बोलायचं हां. माई तिला समजावत म्हणाल्या. मामी? पुन्हा काहीतरी विचार करत थोडे वेळ ती शांत बसली. माई आजी, हिला देवबाप्पाने पाठवलं का आपल्याकडे? पुन्हा एका निरागस प्रश्न. हो, देवबाप्पांनी तुझ्या करण मामाला सांगितलं तुझ्यासाठी नवीन फ्रेंड पाठवली आहे, तिला घेऊन जा. म्हणून करण मामा हिला आपल्याकडे घेऊन आला. माई म्हणाल्या तशी ती टुणकन उडी मारून खाली उतरली आणि पळतच करणच्या पुढ्यात आली आणि त्याच्या पायावर चढून अंगावर चढली. मामा, खरंच तुला देवबाप्पांनी सांगितलं हिला आणायला? तिने निरागसपणे त्याच्या गळ्यात हात टाकत विचारलं. हो ग बच्चू, मला देव बाप्पाने ड्रीममध्ये येऊन सांगितलं म्हणून मी हिला इथे घेऊन आलो. करण म्हणाला तसं ते ऐकून तिला खूप आनंद झाला. करण मामा, देव बाप्पाला सांग ना माझ्या बाबांना पाठवायला, त्याला पण घेऊन ये ना तू, तो पण येणार मग आपल्याकडे. चल ना आपण जाऊन आणू माझ्या बाबांना. आर्या आनंदाने म्हणाली. पण हे ऐकून सगळे स्तब्ध झाले. क्षणात डोळे ओलावले सगळ्यांचे. गायत्री सगळ्यांपासून नजर चोरत जागची उठली आणि थरथर जिना चढत वर निघून गेली. तिला पाहून दादा पण काही न बोलता जागचे उठले आणि आत निघून गेले. करण हताश होऊन फक्त तिला जाताना पाहत होता. तोही आर्याला घेऊन उठला आणि शांतपणे पायऱ्या चढून वर जाऊ लागला.
तिची काहीतरी बडबड चालू होती, पण ती त्याच्या कानापर्यंत पोहोचतच नव्हती. खुशीने एक नजर सगळ्यांवर फिरवली तसं जाणवत होतं की काही गंभीर विषय छेडला गेला असावा. आर्याच्या प्रश्नानंतरचे करणचे डोळे तिने वाचले होते. काही होतं त्या डोळ्यात. पण काय? पाठमोऱ्या जाणाऱ्या करणला ती रोखून पाहत होती. खुशी शेजारी बसलेल्या माईने आवाज देत तिच्या खांद्यावर हात ठेवला तशी ती त्याच्यावरची नजर हटवली. हा माई, काय झालं? चल तुला तुझी रूम दाखवते. तूही फ्रेश होऊन थोडा आराम कर. माई म्हणाल्या तशी ती त्याच्यासोबत निघाली. जिन्याच्या डाव्या बाजूच्या रूमचं दार उघडलं. माई तिला आत घेऊन आल्या. खुशीने आत येऊन चौफेर नजर फिरवली. आधुनिक व सुखसुविधांनी एकदम सज्ज अशी ती रूम होती. ही गेस्ट रूम आहे. सध्या इथेच थांब. पूजा झाली की तुझं सामान इंद्राच्या खोलीत शिफ्ट करू. माई म्हणाल्या तशी अस्वस्थ होत तिने नजर इकडेतिकडे फिरवली. वहिनींनो, तुमचा फोन वाजतोय कवाधरून. बाहेरच इसरलाय बघा तुम्ही. नीलम मागून खुशीचा फोन हातात घेऊन आत येत म्हणाली. माई, ते बाबांचा फोन आहे. खुशी फोन पाहत म्हणाली. अगं घे ना मग, काळजी वाटत असेल ना त्यांना. आणि माझंही बोलणं करून दे बरं तुझं झालं की. माई हसतच म्हणाल्या. तसं तिने मान डोलावत फोन कानाशी लावला. हॅलो, हा बाबा. पिंकी, अगं कामात होतीस का गं? थोडा वेळ बोलू शकतो ना? अगं तुझं आईला काही चैन पडत नव्हता बघ म्हणून मग. सगळं ठीक तर आहे ना गं? काही काळजीचं कारण तर नाही ना? मला यायची गरज असेल तर सांग हो, मी लगेच येईन. बाबा, मी ठीक आहे, सुखरूप आहे एकदम. काळजीचं काहीच कारण नाही. नका टेन्शन घेऊ तुम्ही. आईला पण सांगा. बाबा ऐका ना, माईसाहेब उभ्या आहेत, त्यांना बोलायचं आहे तुमच्याशी. मी त्यांना फोन देते म्हणतच खुशीने फोन माईकडे दिला. नमस्कार विलासभाऊ, काय म्हणताय, तब्येत वगैरे कशी आहे तुमची? नमस्कार माईसाहेब, मी एकदम बरा आहे बघा. दादासाहेब पाठीशी असताना कसली आलीय काळजी. आज ते होते म्हणून तर मी. विलासराव बोलता बोलता मध्येच भावूक झाले. विलासभाऊ, अहो सावरा स्वतःला, नका कसली काळजी करू आणि खुशीची तर अजिबात नका करू. आम्ही सगळे आहोत की. माहिती आहे माईसाहेब, तुमच्यावर आणि साहेबांवर विश्वास आहे म्हणूनच तर डोळे झाकून निर्णय घेतला. आणि आता तुमच्याशी बोलून तर काळजीच मिटली बघा. तुमच्यासारखी देवमाणसं अजून या जगात आहेत म्हणून तर अजून माणुसकी टिकून आहे. विलासराव म्हणाले. विलासभाऊ, अहो असं काही नाही. नशिबात जे असतं ते घडतंच. आता तुमची खुशी या घरची सून होणार हे तिचं नशीब होतं म्हणून तर सारं घडलं ना. मान्य आहे, थोडं विचित्र प्रकार घडलं, पण शेवट गोड तर सगळंच गोड की काय, बरोबर ना? हो माईसाहेब. एक मिनिट थांबा हां माईसाहेब, माझ्या सौना देतो फोन, तिला बोलल्याशिवाय का चैन पडायचं नाही. नमस्कार माईसाहेब, मी वीणा. तशी आपली फारशी काही ओळख नाही, पण बोलल्याशिवाय ओळख होणार तरी कशी? म्हणून मग. अगदी बरोबर बोललाय वीणाताई. बोलणं भेटणं तर आता व्हायलाच हवं, त्याशिवाय ओळख कशी होणार ना? आणि आता तर नातं जुळलंय असं, अनोळखी राहून कसं चालेल? बाकी तुमची तब्येत कशी आहे? तुमच्याशी बोलले, लेकीची खुशाली कळली, आता एकदम ठणठणीत आहे बघा मी. नाहीतर जीवाला घोर लागून राहिला होता. पण खुशीचे बाबा बरोबरच म्हणाले होते, तुम्ही दोघं असताना कसली काळजी करायची गरज नाही. पण मन मानतच नव्हतं ना. मी समजू शकते. पण आता चिंता सोडा आणि या एक दिवस राहायला आपल्या लेकीच्या घरी. त्यानिमित्ताने आपली पण भेट होईल. होय माईसाहेब, नक्कीच. एक विनंती आहे माईसाहेब. एक विनंती आहे माईसाहेब. काही चुकलं मुकलं पोरीचं तर समजून घ्या. हक्काने वरडा तिला, पण एकटं नका पाडू. खूप हळवी आहे बघा माझी पिंकी. वीणाताई, खुशी तुमची होती, आता ती आमची झालीये. आणि एकदा आपलं मानलं त्याचे गुणदोष पण आपलेच की. नका कसली काळजी करू बरं. चला आता फोन ठेवते, पुन्हा निवांत बोलू की. छान वाटलं तुमच्याशी बोलून. हो हो माईसाहेब, सगळ्यांना नमस्कार सांगा आणि काळजी घ्या सगळे. ठेवते फोन. माझं दडपण तर दूर झालं तुमच्याशी बोलून. ठेवते चला. फोन ठेवून माईसाहेब खुशीकडे वळल्या तर ती डोळ्यात पाणी आणून त्यांना पाहत होती. आईची आठवण येते ना? माईनी तिच्या डोक्यावर हात ठेवून विचारलं तशी ती त्यांना बिलगून रडू लागली. अगं हो हो, शांत हो. आता असं रडायचं नाही सारखं सारखं. आणि तशी सवय पण लावून घे आता, कारण तुमच्या दादांना अजिबात आवडत नाही स्त्रियांनी रडलेलं. या घरात तर अलिखित नियमच आहे तसा. तेव्हा डोळे पुस आता. जर त्यांनी पाहिलं ना मी असताना तू रडलीस तर मलाच बोलतील. आणि हो, आणि आल्या आल्या सासूला बोलणी खायला लावणार आहेस की काय तू? माई तिला कुरवळत म्हणाल्या तशी ती डोळे पुसत बाजूला झाली. हे बघ तुझं सगळं सामान आणून ठेवलंय, जा छान फ्रेश हो. मी पण आता जाते, जेवणाची तयारी कुठवर आली पाहायला हवं. अक्काला वेळेवर लागतं जेवण. काही लागलं तर मला नाही तर नीलूला आवाज दे. म्हणत माई तिच्या रूममधून बाहेर पडल्या.
माई गेल्या तशी खुशी उठून आरशासमोर उभी राहिली. एकदा वरून खालपर्यंत स्वतःला नीट पाहिलं. सगळं काही नवीन आणि वेगळं वाटत होतं. सकाळी पाहिलेलं आरशातलं तिचं रूप आणि आत्ताचं रूप, किती बदललं होतं सगळं. रूपाचं काय घेऊन बसलीयस खुशी, इथे तर साक्षात पूर्ण आयुष्यच बदललं तुझं. कालपर्यंत मन स्वप्नाच्या हिंदोळ्यावर झुलत होतं, नाचत होतं. किती स्वप्न दाखवली शुभमने, किती गप्पा मारल्या प्रेमाच्या, नाही नाही खोट्या प्रेमाच्या. हो, खोटंच होतं ते प्रेम. नाहीतर कालपर्यंत ज्याला माझ्याशिवाय जगणं मुश्किल वाटत होतं, आज त्याला मी त्याच्या आयुष्यातला डाग वाटू लागले. हीच पारदर्शकता होती का आमच्या नात्यातली? नातं म्हणजे काय हे तरी माहीत होतं का त्याला? अरे जिथं विश्वास नव्हता तिथं कसं श्वास घेणार होतं आपलं नातं? ते सुरू होण्याआधीच त्याचा गळा दाबून मारून टाकलास तू ते. पण एका अर्थी बरंच झालं हे. असं आपलं नातं कुठवर टिकणार होतं? आजी म्हणते ते अगदी योग्य आहे. जे होते ते आपल्या चांगल्यासाठीच. बस झालं खुशी, मागे बघून चालशील तर ठेचकाळशीलच. आज शुभम हा विषय निघाला तो शेवटचा. इथून पुढे त्याला ना तुझ्या आठवणीत जागा आहे ना आयुष्यात. आता जे समोर आलंय त्याला मनापासून जपण्याचा, फुलवण्याचा प्रयत्न कर. आपल्याच मनाशी तिचं चाललेलं द्वंद्व अखेर संपलं. विचार करून जाग्याची उठली आणि आवरायला निघून गेली. करण, काम कुठवर आलंय? काहीही करून आज रात्रीपर्यंत काम झालं पाहिजे. करण आणि दादासाहेब बसून बोलत होते. हो दादा, माणसं लावलीयेत कामाला. रात्रीपर्यंत खबर मिळेल. शेखरला पण सांगितलंय, त्याचंही नेटवर्क फास्ट चालतं असल्या कामात. नका काळजी करू, काम शंभर टक्के होण्यातच जमा आहे. आता फक्त उद्याची वाट बघायची. हम्म, शेखरला सांग थोडं जपून. खबर लीक होता कामा नये. विरोधी पक्षाने तर तुम्हाला नवीन नाहीत, कुत्र्यासारखे वास घेत खबरपर्यंत पोहोचतात. फक्त उद्यापर्यंत काही गडबड होता कामा नये, बाकी. बरं, तुम्हीही हजर असणं गरजेचं आहे उद्या. दादा म्हणाले तसं करणने मान हलवत संमती दर्शवली. बरं करण, आम्ही शिंदेंना काही लीगल पेपर पाठवायला सांगितले होते, भेटले का तुम्हाला? त्याविषयी सूनबाईंशी पण बोलून घ्या. होय दादा, मिळाले पेपर वाचले आम्ही. सगळे बरोबर आहेत, काही प्रॉब्लेम नाही. पण दादा, याची काही गरज आहे का? आम्ही आहोत ना, तुम्ही हे सगळं. करण, पेपर महत्त्वाचे आहेतच. आर्थिक पाठबळ देणे हे प्रत्येक कर्त्या पुरुषाचं काम आहे. त्यात काहीच मोठेपणा नाही. आणि अजून एक सांगावंसं वाटतं करण, ती मुलगी या अनोळखी जगात तुझ्या भरवशावर आली आहे. न बोलता तिने तुमच्यावर तो विश्वास दाखवला आहे त्याला कधी तटा जाऊ देऊ नका. त्यांना कधीही अंतर देऊ नका. तुम्ही विश्वासाची आणि प्रेमाची फक्त एक नजर घेऊन पाऊल पुढे टाका, मग बघा हे नातं कसं बहरतंय. दादा बोलत होते तर करण आपल्याच विचारात हरवून सगळं शांतपणे ऐकत होता. चला आम्ही येतो, उद्याची तयारी करायची. तुम्ही काय सांगितलं त्यावर विचार करा. दादा त्याच्या खांद्यावर हात थोपटत बाहेर निघाले. नीलू, अगं उरकलं की नाही अजून? मी बघतीये आजकाल तुझं हात कमी आणि तोंड जास्त फास्ट पळायला लागलंय. रंजका डायनिंग टेबलवर बसत समोर किचनमध्ये पाहत म्हणाल्या. हाय का आता माझं तोंड म्हणजे काय चेन्नई एक्सप्रेस हाय व्हय अक्कासाहेब? अहो माझ्यासारखी चपळ आणि सुगरण बाय मालवणमध्ये नाही मिळायची तुम्हाला. माझे मालक म्हणतात तर कामाला वाघीण आहेस तू. नीलू समोरून कढईतला चमचा हलवत बोलत होती. होय तू झाली वाघीण आणि त्या होय तू झाली वाघीण आणि त्या बिचाऱ्याला शेळी करून सोडलीये. रंजका पुटपुटल्या. नाही हा अक्कासाहेब, ते आणि शेळी, तोंड बघा. बस झालं नीलू, चल हात चालव पटापट. पुढे बोलणाऱ्या नीलूला गप करत माईनी विषयाला लगाम घातला. दोघींची नेहमीची शाब्दिक लढाई चालू होती जी माई पुन्हा एकदा थांबवली होती. माई, मी काय मदत करू? खुशी किचनमध्ये येत म्हणाली. अगं आलीस तू? ये इथे बस. आजच्या दिवस राहू दे गं, नंतर करायचं आहे की सगळं तुला. माई हसतच म्हणाल्या. तशी खुशी शांतपणे खुर्चीत येऊन बसली. समोर बसलेल्या रंजका तिच्यावर नजर ठेवून तिच्या हालचाली टिपत तिला वरून खालपर्यंत निहाळत होत्या. किचनमधून हे माईने बरोबर हेरलं. खुशी, अगं ही कॉफी करणला नेऊन देशील? अक्काच्या ती नजरेत पडण्याआधीच माईने तिला आवाज देऊन विचारलं. खुशीने मान हलवलं. ट्रे हातात घेतला तसं माईनी इशाऱ्याने तिला स्टडी रूम दाखवली. खुशी हातात वाफळता कप घेऊन दरवाजात उभी राहिली. समोर कुणी दिसत नाही म्हणून हळूच आत डोकावून पाहिलं तर करण बाल्कनीत उभा राहून फोनवर बोलण्यात व्यस्त होता. त्याला तिथे पाहून मनात धाकधुकच झाली. तो काय करू जाऊ तो काय करू जाऊ का आता? तसं व असं न विचारता जायचं? खुशी, पण ते फोनवर बोलतायत ना, किती वेळ लागेल काय माहीत. मगाशी पाहिलं नाही का, एकदा फोन सुरू झाला की कसे मग्न होऊन जातात. काहीच लक्षात नाही राहत त्यांच्या. एवढी अक्की मी शेजारी बसली बसलेली दिसली नाही त्यांना. जाऊ दे, जाते आत, कॉफी थंड होईल नाहीतर. सगळीकडे पाहत तिने दबकतच आत पाऊल टाकला. तो अजून पण पाठमोरा उभा बोलण्यात व्यस्त होता. हातात चहा घेऊन हळूच टेबलजवळ चालत आली आणि त्याची वाट पाहत तशीच तिथे उभी राहिली. आवाज दे ना खुशी. असं किती वेळा असं किती वेळ उभी राहणार? कॉफी पण थंड होईल. आवाज द्यायचा? पण काय आवाज देऊ? काय म्हणू त्यांना? करण? नको नको, डायरेक्ट नाव कसं? मग अहो करण? खूपच टिपिकल आहे. मग अहो ऐकता का? शी, हे पण नको. ऑर्डर ऑर्डर सोडल्यासारखं वाटतं. काय करू मग? अशीच उभी राहून अशीच उभी राहून शी, पुतळा होईल माझा. त्यांना किती वेळ लागेल काय माहीत. मग काय करू, काय करू? विचारातच हातातला ट्रे खाली ठेवला तशा बांगड्या खिणखिणल्या. काही विचार डोक्यात चमकून गेला तसं तिने समोर एक नजर त्याला पाहिली. आपल्या हाताचा चुडा हलवून वर खाली केला. थोडा आवाज झाला पण त्याच्यापर्यंत तो पोहोचलाच नाही तशी हिरमुसत तिने परत एकदा हात उंचवर जोरात आपल्या बांगड्यांचा खणखणाट केला. नुकताच फोन संपवून उभे असलेल्या त्याच्या कानावर आवाज पडला तशी नजर मागे वळली. तिने त्याची वळणारी नजर पाहिली तशी तिने त्याची वळणारी नजर पाहिली तशी दचकून पटकन हात बांधून शांत उभी राहत काही न केल्याच्या आविर्भावात उभी राहिली. मागे नजर वळली आणि थेट तिच्यावर जाऊन खिळली. सकाळपासून सकाळपासून रंगरंगोटीच्या आड लपलेला सुंदर मुखवटा आता खरा नजरेस पडला होता. सादगीमध्ये सौंदर्य दडलेला सादगीमध्ये सौंदर्य दडलेला असतो हे ऐकलं होतं, पण प्रत्यक्षात मात्र आज पाहिलं होतं. गोल सावळा चेहरा, काजळानी भरलेले चॉकलेटी डोळे, नाकात चमकणारा नाजूक खडा, आधुनिक स्टाईलने कापलेले खांद्याच्या खाली रुळणारे ते केस. आहा! अंगा अंगावरची गडद हिरवी इरकल कॉटन साडी सावळ्या रंगात अजूनच भर घालत होती. ते मेहंदीने भरलेले हात अगदी साडीच्या वरून काठाला शोभतील असेच दिसत होते. पण नजर स्थिरावली ती त्या हिरव्यागार चुड्यावर, ज्यांनी मगाशी या विश्वामित्राची समाधी भंग केली होती. तिला एकटक पाहत एक एक पाऊल पुढे टाकत तो तिच्यासमोर येऊन उभा राहिला. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जरूर तुम्ही पहिली वेळ असाल तर आपल्या चॅनलवर जरूर चॅनलला सबस्क्राईब कर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन आणि ह्याच्या पुढील भाग तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मंडळी.